दिवस कोणता असावा तर प्रजासत्ताक दिनासारखा कुठला दिवस असेल, त्या दिवशी मी इथे पहिलं पाऊल ठेवलं. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंडावंदन केलं, ध्वजारोहण केलं आणि खूप चांगले वेगवेगळे कार्यक्रम जे देशभक्तीपर असे कार्यक्रम होते तेही केले. त्याच्यानंतर पशुसंवर्धन आणि एन्व्हायरमेंट अँड क्लायमेट चेंज विभागाची बैठक देखील घेतली. तसेच कलेक्टर आणि पूर्ण जिल्हा नियोजनच्या अधिकाऱ्यांसमवेत जिल्हा नियोजन आराखडा काय असावा ह्याच्याबद्दल एक ओ ओझरती चर्चा झाली. या जिल्ह्याविषयीची डिटेल माहिती घेतली आणि इंडस्ट्रीचे जे डेलिगेशन होतं, इथले जे उद्योजक होते त्यांच्याही डेलिगेशनबरोबर भेट घेतली. आज आता ह्याच्यानंतर मी ड्राय पोर्टला देखील भेट देणार आहे. जालना हा उद्योजकांचाही जिल्हा म्हणून ओळखला जातो. मी अशी म्हण कालच ऐकली की जालना सोने का पालना, तर मी म्हटलं की हे सत्य आहे तर आनंद असेल तर राहावं, याच्यासाठी काय योगदान करता येईल आणि सामान्य माणसापर्यंत या सगळ्या गोष्टींचा कसा आपल्याला लाभ पोचवता येईल ह्याच्यासाठी मी कटिबद्ध राहीन. पालकमंत्री म्हणून काम करत असताना मी लोकांना विनंती केली की आता आज पहिला दिवस होता, सत्कार झाला, कौतुक झालं, ठीक आहे, पुढच्या वेळी येताना कोणीही सत्काराचं कुठलंही साहित्य आणायची गरज नाही, एखादं गुलाबाचं एक फूल आणलं तरी चालेल. अधिकाऱ्यांना मात्र मी तसं सूचना केली नाही, कारण माझ्या आजूबाजूला जरा जास्त गर्दी असल्यामुळे अधिकारी ओळखू येत नाहीत, त्यामुळे ते जेव्हा येतील स्वागत करतील तर माझा त्यांच्याशी परिचय होत राहील. आज कलेक्टरांनी आम्ही बैठकीमध्ये एक निर्णय होता, त्याच्यावर माझी स्वाक्षरी सुद्धा घेतली की पर्यावरणाच्या दृष्टीने इथे प्लास्टिक आणि जे पर्यावरणाचा ऱ्हास करतात अशा गोष्टी बॅन कराव्या. म्हणून आपण जर पाहिलं तर इथे बाटल्यासुद्धा त्यांनी पाण्याच्या दिलेल्या होत्या, त्या वेगळ्या होत्या. मला वाटतं ते स्टीलचे थर्मस थर्मससारख्या बाटल्या होत्या आणि ते आम्ही कंटिन्यू करावं अशाबद्दल मी त्यांना अशी सूचना केली. सगळ्याच कार्यालयामध्ये त्याचं रेप्लिकेशन व्हावं हा माझा आग्रह असणार आहे.